शेतजमिनीच्या मालकी हक्काचा महत्त्वाचा पुरावा म्हणून सातबाऱ्याकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. तुमच्या जमिनीची खरेदी असू द्यात, विक्री असू द्यात, तुम्हाला एखादं कर्ज घेणं असू द्यात किंवा तुमच्या मालमत्तेसंबंधीतील कुठलाही वाद असू द्यात, अशा कामांसाठी सातबारा उतारा हा फार महत्त्वाचा दस्तावेज त्या ठिकाणी मानला जातो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आणि तुम्ही पाहताय Mulbhut Mahiti. मात्र आता या सातबारा उतार्यामध्ये महसूल विभागाकडून त्या ठिकाणी मोठे बदल करण्यात आलेले आहेत. तब्बल पन्नास वर्षानंतर अकरा प्रकारचे त्या ठिकाणी बदल करण्यात आलेले आहे आणि या बदलांमुळे महसूलचं जे काय काम आहे ते आणखीन सोपं होणार आहे. राज्य सरकारच्या महसूल विभागाने तब्बल पन्नास वर्षाच्या दीर्घकाळानंतर सातबाऱ्यामध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. त्याने सातबारा उतार्यामध्ये स्पष्टता आणि अचूकता निर्माण त्या ठिकाणी होणार आहे आणि याच बदलाबद्दल आपण सविस्तर माहिती त्या ठिकाणी या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आता सातबाऱ्यामध्ये सर्वात पहिला जो काय बदल झाला आहे तो म्हणजे गावाच्या नावासोबत कोड क्रमांक आता त्या ठिकाणी येणार आहे. जो काय आपला गाव नमुना सात असतो त्यामध्ये आता गावाचा कोड क्रमांक म्हणजे लोकल गव्हर्नमेंट डिरेक्टरी त्या ठिकाणी आता दिसणार आहे. यानंतरचा जो काय दुसरा बदल त्या ठिकाणी आहे तर जमिनीच्या क्षेत्राची स्पष्टता त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणजे लागवडयोग्य जमीन किती आहे आणि पोटखराब्याचं क्षेत्र किती आहे ते आता स्वतंत्रपणे त्या ठिकाणी दर्शवलं जाणार आहे आणि त्याची एकूण जी काय बेरीज असेल म्हणजे लागवडयोग्य जमीन असेल आणि पोटखराबा असेल त्याची एकूण बेरीज त्या ठिकाणी आता तुमच्या सातबाऱ्यावरती दाखवली जाणार आहे. त्यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा जो काय बदल आहे त्यामध्ये नवीन क्षेत्रमापणी पद्धत त्या ठिकाणी केली गेलेली आहे आणि त्यासाठी शेतासाठी जे काय हेक्टर आर चौरस मीटर आणि बिनशेतीसाठी आर चौरस मीटर हे एकक त्या ठिकाणी वापरण्यात येणार आहे. म्हणजे आता तुमची शेतजमीन ही हेक्टर आर चौरस मीटरमध्ये त्या ठिकाणी इथून पुढं मोजली जाणार आहे. त्यानंतरचा चौथा आणि महत्त्वाचा बदल जो काय आहे तो खाते क्रमांकाची स्पष्टता यापुढे करण्यात येणार आहे. म्हणजे यापूर्वी काय व्हायचं की इतर हक्कामध्ये दिला जाणारा खाते क्रमांक जो आहे आता तो थेट खातेदाराच्या नावासमोर त्या ठिकाणी असणार आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतरचा जो काय पाचवा बदल आहे तो मयत खातेदारांच्या संदर्भातील सर्वात महत्त्वाचा बदल त्या ठिकाणी मानला जातो. म्हणजे जे काय मृत व्यक्ती असतील किंवा कर्जबोजे आणि ई कराराच्या नोंदी असतील त्या पहिल्या कंसात दर्शवल्या जायच्या, पण त्याऐवजी आता त्याच्यावरती सरळ आडवी रेष त्या ठिकाणी मारली जाणार आहे. त्यामुळं सहज हे समजून जाईल की हा जो काय खातेदार आहे हा मयत आहे किंवा याच्यावरती कर्जबोजा त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतरचा सहावा जो काय बदल आहे तो सहावा बदल त्या ठिकाणी जे काय प्रलंबित फेरफार आहे किंवा फेरफार प्रक्रिया पूर्ण न झालेले जे काही जमिनी आहेत त्यांना एक स्वतंत्र त्या ठिकाणी रकाना तयार केला जाणार आहे आणि या रकान्याच्या माध्यमातून प्रलंबित फेरफार अशी स्वतंत्र नोंदणी त्या ठिकाणी असणार आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतरचा जो काही सातवा बदल आहे, जे काय तुमचे जुने फेरफार क्रमांक असतील त्या जुन्या फेरफार क्रमांकांसाठी वेगळा रकाना तयार केला जाणार आहे. त्यानंतरचा जो काय आठवा बदल आहे तो खातेदारांच्या नावांमध्ये ठळक रेषा, म्हणजे दोन खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेषा असणार आहे, त्यामुळे नावं त्या ठिकाणी स्पष्टपणे वाचता येतील. ज्या जमिनीचे दोन खातेदार आहेत, म्हणजे एकाच खाते क्रमांकाचे दोन खातेदार जर असेल तर त्याच्या नावामध्ये त्या ठिकाणी दोन नावामध्ये एक ठळक रेष त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतरचा जो काय नववा बदल आहे तर नववा बदल जो काय आहे तो गट क्रमांक आणि जो काही तुमचा शेवटचा व्यवहार झालेला आहे त्या संदर्भात असणार आहे. आता गट क्रमांकासोबत तुमचा शेवटचा फेरफार क्रमांक देखील त्या ठिकाणी असणार आहे आणि त्याची तारीख आणि इतर हक्क रकान्यातही त्या ठिकाणी शेवटी त्या ठिकाणी दाखवला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतरचा जो काय दहावा बदल आहे तो असणार आहे बिनशेती जमिनींसाठी. म्हणजे जे काय बिगर शेती खाली जी काय जमीन आहे त्यासाठी एक त्या ठिकाणी स्वतंत्र बदल त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणजे बिनशेती क्षेत्रासाठी आता आठ चौरस मीटर हे एकक त्या ठिकाणी असणार आहे आणि जी काय जुडी आणि विशेष आकारणी आहेत ती रकाने त्या ठिकाणी काढून टाकण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा जो काय अकरावा बदल आहे तो म्हणजे अकृषिक जमिनीसाठी विशेष सूचना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजे ज्या ज्या जी जमीन त्या ठिकाणी कृषिक नाही, म्हणजे येणे जमीन जी काय आहे त्यासाठी एक विशेष सूचना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजे बिनशेतीचा सातबारा उतार्याच्या शेवटी आता सदरचं क्षेत्र अकृषक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाले आहे असा गाव नमुना बारामध्ये लागू नाही अशी सूचना त्या ठिकाणी दिली जाणार आहे. तर हे होते सातबाऱ्यांमधील त्या ठिकाणी महत्त्वाचे बदल आणि या बदलांमुळे खरंच शेतकऱ्याच्या सातबाऱ्यामध्ये त्या ठिकाणी सुसूत्रता आणि स्पष्टपणा त्या ठिकाणी येणार आहे. आता या नव्याने करण्यात आलेला जे काय बदल आहे सातबाऱ्यामध्ये ते त्या सातबाऱ्याला त्या ठिकाणी अधिक त्या ठिकाणी माहितीपूर्ण बनवणार आहेत आणि या बदलामुळे महसूल विभागाच्या कामकाजात त्या ठिकाणी अचूकता आणि गतिमानता त्या ठिकाणी येणार आहे. सरकारने तीन मार्च दोन हजार वीस रोजी सातबारा आणि अट उतार्यावरती महाराष्ट्र शासनाच्या आणि ई भूमी जो काय प्रकल्प आहे त्याची लोगो टाकण्याची त्या ठिकाणी मान्यता दिली होती आणि या सुधारणामुळे आता त्या ठिकाणी सातबारा उतार्यामध्ये अधिक स्पष्टता आणि नागरिकांसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी समजण्यासाठी त्या ठिकाणी अतिशय सोपा त्या ठिकाणी असणार आहे. डिजिटल प्रणालीमुळे महसूल विभागाच्या कामकाजात त्या ठिकाणी सुसूत्रता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, कारण त्यांनाही सातबाऱ्यामध्ये जे काय बदल झालेले आहेत ते त्यांच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचले पाहिजे. तुम्ही कुठल्या गावातून हा व्हिडिओ पाहता, गावचं नाव नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.